समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Satara जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या अत्यंत प्रतिष्ठेच्या ठरलेल्या भाजप महाराष्ट्र प्रदेश महिला उपाध्यक्षा सौ चित्रलेखा माने कदम यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या रहिमतपूर नगरपालिका पंचवार्षिक निवडणुकीमध्ये भाजपने बाजी मारली असून रहिमतपूर शहरात कमळ फुलले आहे. या निवडणुकीमध्ये भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ वैशाली निलेश माने या 55 मतांनी विजयी झाल्या आहेत. त्यांना एकूण 6396 मते मिळाली, तर विरोधी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवार सौ नंदना सुनील माने यांना 6341 मते घेऊन कडवी झुंज दिली आहे. नगरपालिकेत सत्तांतर झाल्याने सुनील माने यांची 25 वर्षांची एकहाती सत्ता संपुष्टात आली आहे. या निवडणुकीत भाजप नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ वैशाली निलेश माने आणि नगरसेवक पदाच्या 9 जागा, तर राष्ट्रवादीला नगरसेवक पदाच्या 9 जागा आणि शिवसेनेला नगरसेवक पदाच्या 2 जागा मिळाल्या आहेत. रहिमतपूर पालिकेतील 10 प्रभागातील विजयी उमेदवार आणि त्यांना मिळालेली मते पुढील प्रमाणे. प्रभाग 1 सौ काजल गणेश घोलप 489 राष्ट्रवादी, केतन आनंदराव माने 475 राष्ट्रवादी. प्रभाग 2 सौ भाग्यश्री अशोक शेरकर 806 भाजप, निलेश संपतराव माने 809 भाजप. प्रभाग 3 विद्याधर शंकर बाजारे 760 शिवसेना, सौ ज्योती उत्कर्ष माने 717 शिवसेना. प्रभाग 4 सौ काजल नवनाथ माने 793 राष्ट्रवादी, मयुरेश सुनील माने 799 भाजप. प्रभाग 5 सौ हसीना आसिफ डांगे 827 राष्ट्रवादी, अमर शिवाजी काटे 844 राष्ट्रवादी. प्रभाग 6 नाना एकनाथ राऊत 826 भाजप, सौ वनिता सतीश भोसले 805 भाजप. प्रभाग 7 सूरज अनिल गायकवाड 888 भाजप, सौ किरण तुषार चव्हाण 935 भाजप. प्रभाग 8 सौ मेघा आनंदा कोरे 690 राष्ट्रवादी, राजेश भीमराव कदम 701 राष्ट्रवादी. प्रभाग 9 योगिता विजय लोहार 445 भाजप, रणजित शिवाजी माने 472 भाजप. प्रभाग 10 आरजू इर्शाद आतार 599 राष्ट्रवादी, विपुल भिकोबा साळुंखे 637 राष्ट्रवादी. निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार डॉक्टर संगमेश कोड, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सतीश चव्हाण यांनी काम पाहिलं. या काळात रहिमतपूर पोलीस निरीक्षक सचिन कांडगे यांनी चोख बंदोबस्त ठेवला. निकालानंतर विजयी उमेदवारांची रहिमतपूर शहरातून गुलालाची उधळण आणि फटाक्याची आतिषबाजी करीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत महिला, नागरिक, कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने सहभागी झाले होते.
भाजपच्या सूक्ष्म नियोजनाचा विजय. रहिमतपूर नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक जाहीर झाल्यापासून नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले, नामदार जयकुमार गोरे, खासदार उदयनराजे भोसले, कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे, भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार अतुल भोसले, निवडणूक प्रभारी सुनील काटकर, धैर्यशील कदम, भाजप महाराष्ट्र प्रदेश महिला उपाध्यक्षा सौ चित्रलेखा माने कदम, माजी नगराध्यक्ष संपतराव माने यांच्या नेतृत्वाखाली भाजपच्या वतीने सूक्ष्म नियोजन करण्यात आले. हा विजय नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या एकजुटीचा आणि मतदारांनी केलेल्या परिवर्तनाचा विजय आहे. या विजयामुळे राष्ट्रवादीचे माजी जिल्हाध्यक्ष सुनील माने यांची 25 वर्षांची कारकीर्द संपुष्टात आली आहे.
किंग मेकरची भूमिका म्हणून निलेशराव माने हे पंचकृषीतून सगळ्या स्तरातून वाहवाह होत आहे. त्यांची आज आपण मुलाखत आणि त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. मानेसाहेब नमस्कार.
नमस्कार.
किती वर्षापासून आपण राजकीय आणि सामाजिक कार्यात सक्रिय आहात?
तसं पाहिलं तर मी व माझे कुटुंब अनेक वर्षापासून सामाजिक कार्यक्रमामध्ये सक्रिय आहेत. म्हणजे 1991पासून किंवा 1985पासूनच माझे वडील समाजकार्यामध्ये कार्यरत आहेत. 1985 ते 90 ते नगरसेवक होते, परत 91 ते 95 ते नगराध्यक्ष होते आणि नंतर तिथून पुढं सतत मी माझ्या कुटुंबातलं कोणी नाही एक एक व्यक्ती समाजकारणामध्ये सातत्याने सक्रिय आहे आणि गेले 20-25 वर्ष मी व माझं कुटुंब सक्रिय आहे.
आपल्या माध्यमातून आजपर्यंत कोणती सामाजिक कार्य झाले?
समाजोपयोगी अनेक गोष्टी असतात. सतत काम करणाऱ्या माणसाला रोज एक नवीन काम दिसत असतं. लोक पुढं आल्यानंतर त्यांचं ज्या काय समस्या असतात ते आपल्यासाठी नवीन काम असतं. अशी अनेक सामाजिक कामं माझ्या व माझ्या पार्टीच्या माध्यमातून आत्तापर्यंत झालेली आहे.
आपल्या माध्यमातून कोणत्या समाजासाठी कोणकोणती महत्त्वाची कामे आपण पुढे होऊन ती केली आहेत?
समाज म्हणून असं काही नाही, पण आम्ही सगळे रहिमतपूरवासीय म्हणून विविध विकास कामे आम्ही हाती घेतलेली आहेत आणि त्यातली बऱ्यापैकी कामं मार्गी लागलेली आहेत. अनेक कामे प्रस्तावित आहेत, काही कामं स्ट्रक्चर पाईपलाईनमध्ये आहेत.
समाजाला आपण नगरपालिकेच्या माध्यमातून कुठली कोणती आश्वासनं दिली आहेत?
येणाऱ्या काळामध्ये आम्हाला जर संधी मिळालेली आहे तर त्या संधीचं सोनं करण्याच्या दृष्टीने आम्ही रहिमतपूर शहरातल्या नागरिकांच्या साठी विविध गोष्टी करायच्या ठरवलेल्या आहेत. आमच्या मॅनिफेस्टोमध्ये त्या सगळ्या गोष्टींचा आम्ही उल्लेख केलेला आहे. सुसज्ज रस्ते, बंदिस्त भुयार गटर, 24/7 उत्कृष्ट असं पिण्याचं पाणी आणि प्रॉपर स्ट्रीट लाईट, इरिगेशनसाठी पाण्याची प्रचंड प्रमाणामध्ये बंधाऱ्यांची उपलब्ध, अशा अनेक गोष्टी आम्ही समाजासाठी करणार आहोत.
आपली आत्ताची महत्त्वाकांक्षा काय?
रहिमतपूर शहराचा सर्वांगीण विकास, रहिमतपूर शहरातल्या तरुणाईच्या हाताला काही ना काहीतरी
ती त्यांना हॉटेलमध्ये नेऊन जेवायला घालते, बाहेर आल्यावर बी घालते.
रहिमतपूर नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक झाली आणि त्याचा निकाल काल जाहीर झाला. अपेक्षेप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार वैशाली निलेश माने या चांगल्या मताने निवडून आल्या. या ठिकाणी वार्डामध्ये जे नगरसेवक निवडून यायला पाहिजे होते त्यामध्ये थोडी मनामध्ये खंत आहे, कारण चांगले उमेदवार भारतीय जनता पार्टीनं रहिमतपूरच्या जनतेच्या सेवेसाठी उभे केले होते. काही वार्डात अनपेक्षित निकाल लागले आणि कसे लागले काय लागले, परंतु अजून 4 नगरसेवक या ठिकाणी जे ताकदीचे होते ते निवडून येणं फार गरजेचं होतं. परंतु ठीक आहे, आम्हाला 9 नगरसेवकासह या ठिकाणी नगराध्यक्षपद रहिमतपूरकरांनी निवडून दिलं. बऱ्याच वर्षांनं बऱ्याच संघर्षानं या ठिकाणी रहिमतपूरमध्ये परिवर्तन झालं आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या गावाचा सर्वांगीण विकास करण्याचं वचन आमच्या सर्व नेते मंडळींनी या ठिकाणी रहिमतपूरमध्ये येऊन जाहीर स्टेजवरून दिलेलं आहे. मी रहिमतपूरकर वासियांचं
प्रतिनिधी मेजर अविनाश कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.